झाला, त्यासोबत सभा देखील झाल्या. यामध्ये अनेक वेळा शिवराळ भाषेचा देखील त्यांनी या ठिकाणी वापर केलेला आहे. काय नेमकं सांगा?
असं आहे की लक्ष्मण हाके जो आहे तो या बीड जिल्ह्याचं वातावरण खराब करण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये आलेला आहे. आणि मग बीड जिल्ह्यामध्ये येऊन आक्रमक भाषेमध्ये बोलायचं, वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना शिव्या घालायच्या, कमरेखालची भाषा करायची आणि कुठेतरी मी फार मोठा तिसमार खाय असं लोकांना भासवायचा हा प्रकार त्याचा आहे. आता लक्ष्मण हाकेची लायकी काय हे आम्हाला माहिती आहे. त्याने काल अजितदादा गटाचे विजयसिंह पंडित यांना शिवीगाळ केली आहे आणि त्यांच्या ढुंगणाचा चावा घेईल असं त्या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलं आहे. आता लक्ष्मण हाकेची राजकीय उंची, लायकी ही तेवढीच आहे. तो कितीही वर्तन करून भुकला तरी त्याचं तोंड हे रा विजयसिंह पंडितांच्या त्याच भागापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे तिथपर्यंत ज्याची जशी लायकी तसं तो बोलतो. आणि मग लक्ष्मण हाकेने हातामध्ये दांडके घेण्याची भाषा केली आहे, शिवराळ भाषा केली आहे. माझं लक्ष्मण हाकेला आव्हान आहे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळे असतात. लक्ष्मणा जरा भानावर ये, आपली अवकात विसरू नको. दोनशे छप्पन मतं आपल्याला विधानसभेला पडलेली आहेत आणि तीन साडेतीन लाख लोकांनी या लोकप्रतिनिधींना निवडून दिलंय. बजरंग बाप्पाला सहा लाख लोकांनी निवडून दिलंय. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे Maharashtra चे आणि देशाचे नेते आहेत. तू सत्तेमध्ये फडणवीस असताना प्रश्न पवारांना विचारतोय, पण तुझी दिवाळखोरी आम्हाला कळते. हैदराबाद गॅजेट मराठवाड्यामध्ये लागू होत आहे आणि तू मोर्चा बारामतीमध्ये काढतोय. पण तुझा जो मालक आहे ना, तो मालक तुला पोचतोय. तुझ्या गाडीमध्ये फिरतोय ना बुडाखाली गाडी घेऊन, ती गाडी भारतीय जनता पार्टीच्या एका पदाधिकाऱ्याच्या नावावर आहे नांदेडच्या, आणि तो पदाधिकारी देवेंद्र फडणवीसांचा अत्यंत जवळचा आहे. म्हणजे तुला येणारं पेट्रोल, तुला येणारं डिझेल, तुझी गाडी आणि तुझ्यासोबतच्या लोकांची येणारी दारू, हे सगळं तुझ्या स्पॉन्सर करून तुला मिळत आहे. म्हणून तू सत्तेत नसल्या पवारांना प्रश्न विचारतो. अरे ज्या पवार साहेबांनी मंडल यात्रेनंतर ओबीसीचं आरक्षण मंडल यात्रेच्या ज्या शिफारशी आहेत त्या कर्नाटकानंतर Maharashtra त लागू केल्या, त्या पवार साहेबांना प्रश्न विचारतो. आणि ज्या भारतीय जनता पार्टीने मंडल यात्रेला विरोध म्हणून कमंडल यात्रा काढली, त्या कमंडल यात्रा काढणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सुपारीवरती तू पवार साहेबांना प्रश्न विचारतो. तुझ्यामध्ये जर हिंमत असेल तर हे प्रश्न तू कमंडल यात्रा काढणाऱ्याला विचारले पाहिजे. कमंडल यात्रा कुणी काढली, मंडल यात्रेला कुणी विरोध केला? तुझा इतिहासाचा अभ्यास अत्यंत कच्चा आहे. माझ्या माहितीप्रमाणे तो एम ए इतिहास आहे, पण तो बहुतेक तो कॉप्या करून पास झालेला असावा, त्यामुळे त्याला इतिहास माहीत नाही आहे. आणि मग रोहितदादासारख्या आमदाराला, लोकप्रतिनिधीला त्यानं एकेरी भाषेत बोलायचं. लक्ष्मणा, माझं तुला शेवटचं आव्हान आहे आणि विनंती आहे, तुझ्यापेक्षाही खालच्या पातळीची भाषा आम्हाला येते. तू मेंढपाळाचा पोरगा आहे तर आम्ही सुद्धा ऊसतोड कामगाराची लेकरं आहे आणि ऊसतोड कामगाराच्या शिव्या एकदा जर चालू झाल्या ना तुझ्या कानातनं रक्त येईल. त्यामुळे ही शेवटची विनंती आहे की भाषा सुधार. कमरेचं सोडून डोक्याला बांधल्यानं माणसाची इज्जत वाढत नाही. डोकं झाकलं जातं पण कंबर आपली रिकामी राहते, हे त्याला माहीत असावं. आणि त्याच्यामध्ये एवढी जर ताकद आहे ना, ती एखादी सभा माढ्यामध्ये घे ना म्हणा. येऊन जाऊन बीडमध्ये यायचं, येऊन जाऊन बीडमध्ये यायचं, सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करायचं, हे लक्ष्मण हाकेनं करू नये. माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की कायम दंगलीची, दांडक्याची हा लक्ष्मण हाके आणि त्याचे दोन चार पंटर भाषा करतायत. ही कोण लोक आहेत ही प्रशासनाने तपासली पाहिजेत. काल ओबीसींचा एक सभा झाली, त्या सभेमध्ये स्टेजवरती ती सगळी लोकं होती जी वाल्मिक कराडला निर्दोष सोडा म्हणून मोर्चे काढत होती. वाल्मिक कराड निर्दोष आहे म्हणून हे लोक उपोषण करत होती. आणि मग या लोकांना घेऊन तुम्ही ओबीसीचा लढा लढताय का? तुम्ही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सारख्या गुन्हेगारांना लढवण्यासाठी त्यांना वाचवण्यासाठी झटताय, हे इथल्या ओबीसींना कळलं पाहिजे. मी आपल्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या आणि Maharashtra तल्या तमाम ओबीसींना आवाहन करणार आहे की लक्ष्मण हाके हा सुपारी घेऊन सुपारी वाजवण्याचं काम करतोय. याच्या या डुप्लिकेटपणाला आपण आत्ताच ओळखलं पाहिजे, कारण ओबीसीच्या मोर्चामध्ये वाल्मिक कराडाच्या घोषणाचं काय काम, धनंजय मुंडेच्या गाण्यावरती नाचण्याचं काय काम आहे? म्हणजे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांची जी क्रूर हत्या झाली आहे त्या हत्येची तुम्ही चेष्टा करणार, त्या हत्येचा हत्येचा तुम्ही मजाक करणार आणि या इथल्या मराठा समाजामध्ये रोष निर्माण करणार, हे ठरवून केलेलं षडयंत्र आहे. मी मराठा समाजाला सुद्धा अपील करणार आहे की आपण सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे, कारण ही लोकं ही दंगल पेटवण्याच्या दृष्टिकोनातून बाहेर पडलेली माणसं. त्यामुळं माझं ओबीसींना आव्हान आहे, ओबीसींचा जो लढा लढायचा आहे, आदरणीय भुजबळ साहेब लढतील, आदरणीय पंकजाताई मुंडे लढतील, या बीड जिल्ह्यामध्ये अनेक ओबीसीचे नेते आहेत, Maharashtra मध्ये अनेक ओबीसीचे नेते आहेत, वर्षानुवर्ष ओबीसीच्या प्रश्नावरती या लोकांनी काम केलेलं आहे. मग ही लोकं बोलत नसताना हा कोण कुठून तीस मार खालाय, याचा काय संबंध आहे बीड जिल्ह्याशी? बीड जिल्ह्यामध्ये यायचं, इथल्या लोकप्रतिनिधींना शिवळा शिवराळ भाषा वापरायची, लोकांची माती भडकवायची आणि कापाकापीची भाषा करायची, दांडक्याची भाषा करायची, हे प्रशासनाने ओळखलं पाहिजे. फडणवीस साहेबांना सुद्धा माझं आव्हान आहे, याची बोलती बंद करा, याची भाषा सुधरवा. हा प्राध्यापक माणूस आहे असं म्हणतात, एका प्राध्यापकाला शोभेल असं संविधानाच्या चौकटीतलं वक्तव्य त्याच्याकडून अपेक्षित आहे. आई बहिणीच्या शिव्या, एकेरी बोलणं, लक्ष्मणा ज्या पवार साहेबांना तू प्रश्न विचारतोय त्यांच्यावर टीका करतोय ना, लोकसभेला त्यांच्या दारामध्ये गोंडा घोळत बसलेला होता की मला लोकसभेचं माढ्याचं तिकीट द्या म्हणून. त्यामुळे लक्ष्मणाने जे टेंडर मिळालं त्या टेंडरप्रमाणे काम करावं, त्या टेंडरप्रमाणेच वागावं, पण बीड जिल्ह्याचं वातावरण दूषित करायचं काम करू नये. बीड जिल्हा हा सर्वधर्म समभावाला मानणारा जिल्हा आहे. इथे ओबीसी मराठा गुन्ह्यागोविंदाने नांदतो आणि याच्या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नये. माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, याला संरक्षण देण्यापेक्षा याला फटके देऊन बीड जिल्ह्यातून हाकलून दिलं पाहिजे.